Hello, हाय, नमस्कार. तर मंडळी, आज आमचा अचानक बाहेर फिरण्याचा प्लॅन ठरला, तर आम्ही आलो आहे आज वांद्रे या ठिकाणी, जिथे की पाण्यासारखा धबधबा आहे वगैरे. आता आम्हाला पोचायचं आहे अजून किती सात आठ किलोमीटर असेल ते इथून, पण इथे छान फोटो काढायला लोकेशन वाटलं म्हणून आम्ही थांबलो फोटो काढायला. तो चला, आजची जर्नी तुम्हाला दाखवलो पुढे काय काय आहे तर. आणि आमचा प्लॅन अचानक ठरलेला आहे, बघू आता किती सक्सेस होतोय किती नाही तर, कारण आता घड्याळात वाजलेत साडेतीन. तिथून आमचा आम्ही मस्तपैकी गॅस आणला आहे, मॅगी शिजवणार आहे, भेळ खाणार आहे. पण आता पावसाने साथ दिली तर, जर पाऊस आला तर आमचा प्लॅन कॅन्सल पण होऊ शकतो. जेवढं शक्य होईल तेवढं करू आणि तुम्हाला दाखवू. चला मग पहिले आता फोटो काढून घेतो. आप मम्मी पप्पा आणि दादा पुढे गेलेले आहेत, आम्ही मागे राहिलो. आणि आता रस्ता किती घाणेरडा आहे तरी चाललोय फोटो काढण्याच्या नादात. खेकडे सुद्धा आहे पण इथे, दाखवू काही? हे पा खेकड्यांचे घर, बिळ त्यांचे किती सारे आहेत, पण व्ह्यू काय भारी आहे. तिथून वहिनी <laughs> इकडे बघा, मम्मी पप्पा दादा, खरंच खूप भारी वाटतं एकदम. छोटे छोटे पाण्याचे झरे आणि त्यासोबत आम्ही. हम्म श्रावण महिना चालू आहे आमचा आणि खेकडे पकडायचं काम चालू आहे.
बाहेर खाता येईल.
काय भेटला का? भेटला खेकडा भेटला? रात में बघा हे पुतळ. थोडेफार फोटो काढून झाले आणि आता इथून पुढे जाणार आम्ही वांद्र्याला, जिथे की पाणी पाणी खेळायला. चलो जाऊया मग. खेकडे तर काय भेटले नाही आम्हाला, यांनी पकडले काय सापडले खेकडेच नाही इथे, असतील तर ते बिळात लपलेत. तर मस्त छान पाऊस आलेला आहे, बाईक छान वाटते एकदम फ्रेश. आता का बेडूक पण खायचा आहे. किती सारे घर आहेत बघा खेकड्यांचे, पण एक पण काही दिसेना आम्हाला.
कसम से कसम से दुल्हन हम ले जाएंगे.
इथे आता आम्ही पोहोचलेलो आहोत. बघायचं तुम्हाला? हे बघा, अशा प्रकारे हे I love Vandre. इथं तुम्हाला तिकीट वगैरे काहीच नाही आहे, सगळं फ्री आहे. पण जर तुम्हाला यायचं असेल शनिवार, रविवार किंवा सुट्टीचा दिवस अजिबात निवडू नका, फुल गर्दी राहते इथे. मोठं म्हणजे हेच ना, असं इथून पाणी पडतं. एवढं बरं आहे की इथे सेफ्टी आहे बाबा, कुणी वाहून जाण्याची शक्यता नाही.
मस्त आहे.
पण इथे एवढं आहे की ना नेट नाही बाबा, रेंज नसते. भिजण्यासाठी आम्ही चेंज केलंय, पण आता बघू भिजतो की नाही तर.
आणि हे फ्री आहे ना वॉटर पार्क,
गार पाणी आहे आणि हवा पण आहे खूप, त्यामुळे आम्ही भिजणार नाही बाबा, पायांपर्यंतच.
तर अशा प्रकारे आम्ही थोडंसं एन्जॉय केलेला आहे. तुम्हाला
आम्ही भिजलो नाहीये, काही मजा नाही वाटली आम्हाला खरंच भिजण्यात. पण आता आम्ही असंच पाय ओले केले, थोडेफार फोटो काढले आणि आता निघालोय आम्ही पुढे. बघू आता आम्ही पुढे काय मॅगी वगैरे बनवू मस्त गरमागरम. इथे ना भिजण्यासारखी वगैरे एवढी काही मजा नाहीये, फक्त लहान मुलांसाठी सेफ्टी आहे, लहान मुलांना आवडेल, मोठ्यांसाठी ओके ओके.
बादल सावन का पानी
गाड्या बघा, जाऊ पटकन. वहिनी, आपण इकडे फिरायला आलोय, पण मस्त गरमागरम काहीतरी खाऊ वाटतंय. काय बनवशाल?
तुम्हाला काय पाहिजे?
मॅगी?
चालेल, चला.
चलो फिर. आमचा सेटअप बघा गाईज, आम्ही गाडीमध्ये ना सिलेंडर आणलाय, मस्त मॅगीचं सगळं सामान आणलंय. हम्म, चलो व्हिडिओ करू व्हिडिओ. चलो स्टार्ट. होय सर, कामचा गॅस आज. हो पेटला पेटला. आता बघा मम्मी कंस उकळणार आहे वाटतं बहुतेक. मॅगी नंतर बनवूया. हम्म?
रोड काय जाऊ नको, मी ते सांगा, गाडी ते
तिथं ती वेगळा जागा पण नाहीये.
ते ना
होतं इथं गॅस नाही होते, छान आहे.
त्याला लई टाइम लागल.
कणसं उकळायला तर घेतली, पण टाईम खूप झालेला होता आणि त्यांना उकळायला टाईम लागला असता, म्हणून शॉर्टकट भाजून घेतोय आता आणि नंतर मग मॅगी बनवूया. अशी गाडी असेल तर मग त्याला सोपं पडतं ना हे सर्व असं न्यायला. जर कार असेल तर एवढं करता येत नाही, नाही का. मॅगीसाठी कांदा टोमॅटो कापायला बसल्यात ह्या आता. मस्त तडकेवाली मॅगी बनवणार आहेत. मम्मीने इथे ना वांद्र्यामध्ये नवीन बिझनेस टाकलाय बघा, कणसं भाजण्याचा.
त्या मक्याचे कणसं गरम गरम खायला. गोष्ट नाहीये त्यांनी त्यांनी आपापला.
आम्ही त्यांनी भेळ, चटणी, चपाती पण आणली होती, पण ती गाडीत खाऊन घेतली. आता मॅगी बनवतोय आणि कणसं भाजतोय. That's it view. टाका टाका.
ते
तुम्ही म्हटलं मला. हम्म.
अशा प्रकारे आपली गरमागरम मॅगी तयार आहे. आता आपण सर्व करू. हा इकडे
आपली मॅगी रेडी आहे.
पप्पांची डिश घ्या ना मम्मी, एक मिनिट दे इकडे डिश.
का? हा.
घ्या ना आहे थोडी घ्या.
तर पहाडोवाली मॅगी एन्जॉय केली. खाल्ल्यानंतर आता मी निघालो आहे घरी. घरी जाताना सुद्धा पार्सल घेतलं आणि नंतर जेवलो. अशा पद्धतीने आमचा हा ब्लॉग आजचा इथे स्टॉप करते. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा.